नमस्कार. आता निरूपा सारखी सारखी आता देविकाला म्हणत असते की तुझ्या डॅडला फोन कर आणि त्यांच्याकडनं पैसे मागवून घे. त्यामुळे देविका एक शक्कल लढवते आणि म्हणते, आज ना घरी जेवायलाच नको, आज बाहेर जाऊन जेवलं पाहिजे, नाहीतर सासूबाई परत त्या पैशांचा विषय काढतील आणि पैसे मागायला लावतील. त्यामुळे आता देविका ही बाहेर जाण्याचा प्लॅन करते आणि पंकजला म्हणते, आज आपल्याला रेस्टॉरंटला जेवायला जायचं आहे. पंकज खुश होतो. देविका म्हणते, माझे क्लायंटने बोललेलं आहे. पंकज आणखीनच खुश झालेला असतो. त्यानंतर पंकजच्या लक्षात येतं, अरे बापरे, ही तर आता रेस्टॉरंटला पैसे मागणार. त्यामुळे पंकज नाही म्हणत असतो. त्यानंतर देविकाला कळतं पंकज का नाही म्हणत आहे. त्यामुळे देविका म्हणते, काय बेबी, अरे आपल्याला काहीही खर्च करायचं नाही, जे काही चायनीज देणार आहे ती तीच देणार आहे. ते ऐकल्यावर पंकज खुश होतो. पंकज म्हणतो, काहीतरी मम्माला सांगून आता जावंच लागेल. आता पंकज खुश झालेला असतो. तर देविका म्हणते, मी तुझ्यासाठी ना एक गिफ्ट आणलंय. त्यावेळी पंकज म्हणतो, कोणतं गिफ्ट आणलंय? त्यावेळी आता देविका पुढे काही बोलणार तेवढ्यात देविकाला तिच्या मैत्रिणीचा फोन येतो. त्यामुळे मैत्रिणीचा फोन आल्यामुळे देविका ही पंकजला तिथनं कटवते आणि म्हणते, तू फ्रेश होऊ नये, मी तुला गिफ्ट दाखवते. आणि तिच्या मैत्रिणीचा फोन आलेला असतो. देविका बोलत असते, बोल सोनाली, काय बोलतेस? त्यावेळी सोनाली म्हणते, माझे 2000 रुपये कधी देणार आहेस? त्यावेळी देविका म्हणते, 2000 रुपये? अगं देते ना, का कुठे पळून जाते का मी? चल देते, असं बोलून फोन ठेवते. आणि तेवढ्यात लाईट गेलेली असते. आता देविका अंधारातूनच मेकअप करत असते. तर इकडे सत्या हा घरी आलेला असतो. तो धूमकेतू, माझा जुना टी शर्ट कुठे आहे? मला तो फाडायचा आहे, मला कपडा पाहिजे, माहिती आहे ना तुला? त्यावेळी मीरा म्हणते, होय ठेवला, बाहेर सोफ्यावर ठेवलाय, जाऊन घ्या तुम्ही. आणि इकडे लाईट गेल्यामुळे सत्या बाहेर आलेला असतो. आता पंकज सुद्धा रूममध्ये आलेला असतो आणि देविकाला म्हणतो, माझं गिफ्ट कुठे आहे? देविका म्हणते, बाहेर सोफ्यावर आहे. सोफ्यावर जो टी शर्ट आहे तो घाल, आपण आता बाहेर जातोय ना, मी तुझ्यासाठी टी शर्ट गिफ्ट म्हणून आणलं आहे. आता पंकज अंधारात टी शर्ट शोधायला आलेला असतो. तर इकडे सत्या सुद्धा टी शर्टचा तुकडा देण्यासाठी आलेला असतो. सत्या स्वतःच टी शर्ट समजून पंकजच्या टी शर्टचा कपडा फाडून देतो आणि रूममध्ये जातो आणि म्हणतो, किती मऊ टी शर्ट ठेवलंस ग तू. आता तो असं बोलत असतो. तर इकडे पंकजने ते टी शर्ट घातलेलं असतं. आता देविका आणि पंकज काळोखातनाच जायला निघालेले असतात. निरूपा येते. निरूपा हातात मेणबत्ती घेऊन येते. बघते तर काय, पंकजचा टी शर्ट फाटलेला असतो. निरूपा म्हणते, थांबा, कुठे चालला तुम्ही आणि हा असा फाटका टी शर्ट घालून? त्यावेळी देविका म्हणते, काय फाटका? त्यावेळी पंकज म्हणतो, अगं मम्मा, हा देविकाने मला गिफ्ट घेतलाय. त्यावेळी निरूपा म्हणते, तुला बघून घेता येत नाही काय ग, माझ्या लेकासाठी फाटका टी शर्ट घेतलास? त्यावेळी देविका म्हणते, नाही नाही, मी चांगलाच घेतला. तेवढ्यात सत्या आणि मीरा सुद्धा बाहेर आलेले असतात. सत्याच्या हातात कात्री आणि तोच टी शर्टचा तुकडा असतो. ते बघून आता निरूपाला धक्का बसतो. निरूपा म्हणते, बघ बघ, ह्या पनवतीने तुझा टी शर्ट कापलेला आहे. ते बघितल्यावर आता पंकजला सुद्धा धक्का बसलेला असतो. आता सत्याला कळून चुकलेलं असतं. सत्या म्हणतो, मी कशाला कापेन, त्याचा टी शर्ट होता, त्याचा टी शर्ट त्यांनी त्याच्या बेडरूममध्ये ठेवायचा होता ना, मी माझा टी शर्ट कापायला आलो होतो आणि काळोखात मला दिसलं नाही, मी कापला त्याचा टी शर्ट, आता त्यात काय एवढं. आता सत्याने पंकजचा टी शर्ट कापला आणि पंकजचा मोठा पचका झालेला आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.